नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण श्री विशाल कोळसे, प्रगतशील शेतकरी, बेलपिंपळगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर यांच्या शेतावर आहोत आणि या ठिकाणी वीस एकर क्षेत्राला जवळपास पाचरट कुट्टी केलेलं त्यांनी इथं दिसतंय. त्याचबरोबर ठिबक सिंचन जी योजना आहे तिच्या माध्यमातून ठिबक सिंचन पण त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. मित्रांनो, पाचरट कुट्टीमध्ये जे काही महत्त्वाचे फायदे होतात ते आपण त्यांच्या तोंडून या ठिकाणी ऐकणार आहे की जेणेकरून शेतकरी बांधव जास्तीत जास्त शेतकरी बांधव या पाचरट कुट्टीच्या मोहिमेमध्ये भाग घेतील आणि भाग जर घेतला तर जे जे महत्त्वाचे फायदे की ज्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी कंपोस्टिंग खताची बचत म्हणा किंवा पाण्याचा पुरेपूर वापर म्हणा, ह्या ज्या फायदे होतात ते आपण त्यांच्या त्यांचा अनुभव जो आहे पाचरट कुट्टीचा तो आपण या ठिकाणी ऐकणार आहोत. नमस्कार विशाल भाऊ.
नमस्कार.
या ठिकाणी आपण जे पाचरट कुट्टी केलं आहे तर त्याच्याबद्दल काय काय फायदे थोडक्यात त तणांच्या बाबतीत आणि ठिबक सिंचनमुळं नेमकं काय फायदा झाला तर याच्याबद्दल एक थोडक्यात आमच्या शेतकरी बांधवांना सांगा.
हां, आपण ऊस तोडणी झाल्याच्या नंतर पाचटकुट्टीचे अनेक फायदे आहेत. त्यातले प्रामुख्यानं पाण्याची जी बचत आहे ती ड्रीपच्या माध्यमातून आपण पाणी देत असल्यानं आणि त्यातले त्यात पाचटाची कुट्टी असल्या कारणानं आच्छादन असल्यानं जमिनीवर हे शंभर टक्के पाण्याचा ताण सहन करण्याची पिकाची क्षमता नक्कीच वाढते. हा पहिला फायदा. त्याच्यानंतर रासायनिक खताचे भाव आपल्याला माहीतच आहे का गगनाला भिडलेले आहेत, ते प्रत्येक शेतकऱ्याला एवढं मोठ्या प्रमाणात खर्च करणं शक्य होत नाही. आपण पाचट कुट्टी करून त्याच्यावर सिंगल सुपर फॉस्फेट युरिया आणि वरून आपण त्याला वरून स्प्रिंकलरद्वारे पाणी जास्त प्रयत्न करतो.
जास्तीत जास्त
त्यातनं अंदाजे चार ते पाच टन आपल्याला कंपोस्ट खत मिळतंय. म्हणजे खताचा पण एक फायदा आहे, पाण्याची बचत हा एक महत्त्वाचा फायदा आहे. आणि त्या सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे लेबरची जी टंचाई त्याला मार्ग काढण्यासाठी तणाचं जे नियंत्रण आहे ते लेबरला खूप पैसे जातात, त्यापेक्षा आच्छादन केल्यानं गवताचं प्रमाण हे जवळजवळ नव्वद टक्क्यापर्यंत साधारणतः कमी होतं. असे अनेक फायदे.
अरे आणि एकरी कुट्टीचा खर्च दोन हजार रुपयापर्यंत, म्हणजे एकरी दोन हजार रुपये कुट्टीचा खर्च करून आपण जे काही आपण पाहिलं की जर आपण खुरपणी करायची असेल तर जवळपास आज पाच ते सहा हजार रुपये शेतकऱ्याला एक एकर खुरपणीसाठी लागतात.
एकरी दोन हजार रुपये खर्च. हो,
तेच जर आपण शेतकऱ्याने कुट्टी केली तर त्या ठिकाणी दोन हजार रुपयामध्ये या ठिकाणी कुट्टी पण होतं आहे आणि जो खत घालतोय आपण सिंगल सुपर फॉस्फेट त्यांनी स जे काय दोन तीन खतं घातले त्या खतांचा पण पुरेपूर वापर याच्या माध्यमातून होतो. शिवाय या ठिकाणी आपण पाहिलं असेल की जो ऊसाचा प्लॉट आहे या ऊसाच्या प्लॉटमध्ये फुटव्यांची संख्या जवळपास सहा सहा सात सातपर्यंत फुटव्यांची संख्या आहे आणि पाचरटाचा आच्छादन असं असल्यामुळे इतक्या कडक उष्णता, आता उन्हाळ्यामध्ये आपण जर पाहिलं की यावर्षी पाऊस पाऊस फार कमी झाला त्याच्यामुळं यंदा ता तापमान हे चाळीस पंचेचाळीसच्या पुढं जाऊ शकतं आणि अशा परिस्थितीमध्ये हे जे पाचरटाचं आच्छादन याच्यामुळे एकही तण इथं आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाही आणि शंभर टक्के ऊस जर पाहिला तर अगदी तजेलदार आणि एकदम व्यवस्थित बा ऊसाचा उतार या ठिकाणी आपल्याला पूर्ण प्लॉटमध्ये आपल्याला दिसून येतोय. आपण शेतकरी बांधवांनी जास्तीत जास्त या योजनेच्या माध्यमातून या अभियानाच्या माध्यमातून पाचरट कुट्टी करा. तसंच हे जी ठिबक सिंचनची योजना आहे याच्यामध्ये यांनी या ठिकाणी वीस एम एमचं त्याचबरोबर सोळा एम एमच्या अशा दोन्ही प्रकारचे दोन प्लॉट या ठिकाणी केलेले आहे. याच्यात हा शेजारचा जर प्लॉट पाहिला तर आपण सोळा एम एम च्या ऐवजी इथं वीस एम एमचं ठिबक शेतकरी बांधवांनी या ठिकाणी केलेलं आहे. या ठिबक सिंचनच्या माध्यमातून सुद्धा आपल्याकडं जी राष्ट्रीय कृषी विकास एक थेंब उत्पादन आरेख ही जी योजना आहे आपली, या योजनेच्या माध्यमातून सूक्ष्म सिंचन किंवा ठिबक सिंचन आपण जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी जर केलं तर आपण ज्या ठिकाणी दोन तीन एकराचं क्षेत्र या ठिकाणी एक एकराचं जर पाणी असेल तर आपल्याला दोन अडीच एकरापर्यंत तीन एकरापर्यंत पाण्याची बचत म्हणजे ते पाणी आपल्याला त्या ठिकाणी वापरता येऊ शकतं. शिवाय खतांचा वापर हा मुळाच्या कक्षेमध्ये आपल्याला त्या ठिकाणी करता येऊ शकतो. अशा ॲटोमॅटिक पद्धतीने यांनी या ठिकाणी केलेलं आहे.
सिंचनचं सुद्धा पद्धतीचं.
तर शेतकरी बांधवांनी या योजनांमध्ये सुद्धा जास्तीत जास्त फायदा घ्यावा. तसंच ह्या पाचरट कुट्टीच्या अभियानाच्या माध्यमातून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ आपण सर्वांनी krushi varta channel ला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना त्या ठिकाणी पाठवा, जेणेकरून अशा प्रगतशील शेतकऱ्यांचे अनुभव आपल्याला शेतकऱ्यांपर्यंत पाठवता येतील. धन्यवाद विशाल भाऊ, धन्यवाद.